चला राम राम भावांनो, आज आपण जाणार होतो मातोश्री नर्सरीमध्ये काकांना सीताफळाविषयी माहिती विचारायला. तर चला काकांकडून मार्गदर्शन घेऊ. तर मित्रांनो, आज आम्ही शिरूरच्या बायपासला आलतो एका नर्सरीला भेट द्यायला. तर हे काका आहेत नर्सरीचे, हे स्वतः मालक आहेत नर्सरीचे. तर काकांना आपण सीताफळाच्या बागेविषयी माहिती विचारणार आहे. कोणती व्हरायटी किती दिवसात येते आणि कोणती व्हरायटी लावायला पाहिजे जी शेतकरी माणसाला जेणेकरून परवडण्याजोगती आहे आणि नक्कीच त्या बागेपासून काहीतरी फायदा झाला पाहिजे. तर बाबा मला सांगा,
आपल्याला आहे ना, आपल्याला गोल्डनची गोल्डनची आहे ना, गोल्डनची एकदम फायदेशीर झाडं अं, चांगली. आपल्याला पार दुबईला पाठवायचं म्हणलं तर ती फळं एक्सपोर्ट करता येतं.
एक्सपोर्ट माल
तसं मग तुम्ही पुरंदर म्हणला तर पुरंदरची फळं आहेत ना, इथून पुण्याला नेली, पुण्याला नाही खपली, एक्सपोर्ट करता येणार नाही. ती फळं आहे ना फेकून द्यायची. अं, त्या फळांचा काही उपयोग होत नाही.
तर बाबांचं म्हणणं असं आहे मित्रांनो, बाबा म्हणतात शेतकऱ्यांनी गोल्डन ही व्हरायटी लावली पाहिजे. जी बाबांचं म्हणणं असं आहे, गोल्डन जी सीताफळाची व्हरायटी, तर गोल्डन हे फळ आहे ना गोल्डन सारखंच आहे, एकदम टिकाऊ आणि एकदम मजबूत आहे सीताफळाचं फळ. बाबा असं म्हणतात तुम्ही गोल्डनचं फळ डायरेक्ट तुम्ही दुबईला पाठवू शकता, एक्सपोर्ट करू शकता मला.
एक्सपोर्ट करू शकतो.
आणि बाबा म्हणतात जे पुरंदर जी व्हरायटी आहे ती पुरंदर व्हरायटीचं असं आहे की गावरान एक तर छोटा माल येतो आणि जास्त पिकतो आहे ना बाबा,
हा, जास्त
लवकर पिकतो.
लवकर पिकतो. एकदा पिकायला लागल्यावर, एकदा डोळे पडल्यावर तो लवकर पिकतो. तर बाबा अजून काही मार्गदर्शन करता येईल तुम्हाला शे- सीताफळाविषयी?
सीताफळाविषयी आहे ना, सीताफळं लावली, अं, ही लावली की ही अं, दोन वर्ष सीताफळं चालू होणार.
किती वर्ष देतं काय?
दोन वर्ष सीताफळ चालू होणार.
हा, दोन वर्षाचे ना सीताफळाचे झाडं चालू होणार.
साधारण बाबा मला सांगा, एका एकरात किती सीताफळे झाडं बसतात
आता एका एकरात आहे ना, एका एकरात तसं अं, झाड अं, दहा बाय सहावर झाडं लावायला पाहिजे सीताफळ.
सीताफळाचे? जर काळवटी जमीन असेल आणि जर तांबडी जमीन असेल तर काय त्याच्यात काय डिफरंट होतो का जागेमध्ये?
तांबड्या जमिनीला अं, सीताफळाला पाणी जर असेल तर तांबड्या जमिनीत सीताफळ जास्त मोठं होतं.
हा, काळ्या काळ्या मातीपेक्षा तांबड्या रानात जास्त पोचणार, म्हणजे हाईटला पोचणार का फळं पोचणार?
हा, जास्त पोसणार. आंब आंब्याला सीताफळाला अं, मुरमाड रान आहे ना पौष्टिक असतं. काळवटीतलं रान आहे ना, ते काळवटीत लई झाडं पोचते, पण त्याला काळवटीत फळं कमी लागणार, ताव कमी बसणार.
हो हो.
बरोबर.
गाव कसं?
म्हणजे फळबागेला सगळ्यात महत्वाचं म्हणजे मित्रांनो ताव आहे. जर उष्णतेचा ताव जर बसला नाही तर फळं बी कमी लागणार.
हा.
बरोबर.